ढसढसा ती आई रडते. महिला मंडळी तुम्ही रडाल, माहेरातली माय मरू द्या, आयुष्यात तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही ताई. इथं बऱ्याच बसलेल्या माता भगिनी ढसढसा डोळ्यात पाणी येतंय. आज माहेरात जाऊ वाटत नाही का? पोटात तुटल्या जात आईच्या फोटोकडे पाहिल्यावर. देवातला देवघरातला दिवा पाहिला की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. घराच्या समोरची रांगोळी पाहिली की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. ढसढसा मुलगी रडते आणि जाता जाता म्हणते, थांब बायडे, हा इंद्रायणी तांदूळ हा घेऊन जाय, तुझे लेकरं बाळ खिचडी भात केल्यावर खातील. तांदूळ देते, बासमती भारीतला तांदूळ देते. जावाई श्रीमंत आहे, पण आईची विडी माय असते बरं. महिला मंडळी एकदा का आई गेली ना, माहेर संपलं तुमचं. भाऊ भाऊ जाई. बस. आज खऱ्या अर्थाने काकींचं प्रथम पुण्यस्मरण आहे. आठही मुलाने अतिशय सुंदर असं आयोजन नियोजन केलंय. आठ मुलं आहेत, एक मुलगी आहे. अतिशय सुंदर नियोजन आयोजन केलं. एकदा जोरदार टाळी वाजवा. खरोखर अतिशय सुंदर. आज या ठिकाणी एवढा समाज उपस्थित आहे. झालंय माझं कीर्तन, एक दहा मिनिटं बोलतोय, शेवटी भरवी होईल, फुलाचा कार्यक्रम होईल, आरती होईल. माझी विनंती आहे बघा, हात जोडून पोट तिडकीना माझी विनंती आहे. जीवन जगत असताना जीवनामध्ये निर्व्यसनी जीवन जगा. दारू पिऊन आपलं जीवन उद्ध्वस्त करू नका. दारूने तीन प्रकारची हानी आहे. एक आर्थिक हानी, दुसरी सामाजिक हानी आणि तिसरी कौटुंबिक हानी. माऊली, आर्थिक हानी खिशात पैसा राहत नाही, सामाजिक हानी समाजामध्ये कोण विचारत नाही, आणि कौटुंबिक हानी घरामध्ये कवडीची किंमत कोण देत नाही. प्रथम पुण्यस्मरणाचे वर्ष श्राद्धाचे लय कीर्तन ऐकले तुम्ही. अखंड हरिनाम सप्ताह गावात पारायण बसलो का लय महाराज लोकांचे कीर्तन ऐकले आजपर्यंत. कीर्तन भरपूर ऐकले, आवर्तन भरपूर झाले, परिवर्तन झालं पाहिजे. आज या नरसाळे परिवाराने काकीच्या पित्यर्थ एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केलाय. सगळ्यांना माझी तळमळीने विनंती आहे. माऊली, मी जालन्याचा आहे. जालना, बीड, परभणी, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याचा सर्वे केला. विदर्भ खाली खानदेश, एवढी भयावह परिस्थिती आहे. तुमचा हा पट्टा, एवढी भयावह परिस्थिती आहे. आज जर गाडीनं हवेनं प्रवास करालो, आज तरुण तरुण मुलं ड्रिंक करून गाड्या चालवतात, ॲक्सिडेंट होतो आणि मरून जातात. बऱ्याच माझ्या आई बहिणीच्या कपाळाचं कुंकू निघून गेले कमी वयात. जगाचा निरोप घेतला नवऱ्यानी, लिव्हर खराब झालं, मरून गेला. म्हणून माझी विनंती आहे, दारू सोडा आणि संसार जोडा.
अरे जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीऊंगे शाम को उतर जाएंगी, लेकिन हरिनाम का पीला पीकर देख तेरी जिंदगी सुधर जाएगी. दारू सोडा आणि संसार जोडा, व्यसनाधीन होऊ नका. आज एवढी भयावह परिस्थिती आहे बघा, मी रोज जाता जाता तळमळीनं सांगणारा महाराज आहे. दारू पिण्याच्या आधी जरा पाठीमागं फिरून पहा, म्हातारी आई घरी बसलेली आहे, म्हातारा बाप घरी बसलेला आहे, दुसऱ्याचं बाळ म्हणजे तुमची बायको आहे, स्वतःच्या आईला सोडून तुमच्या घरी नंदाला आली दादा. गळा तिचा आहे पण मंगलसूत्र तुमच्या नावचं घालती, कपाळ तिचं आहे पण कुंकू तुमच्याकरता लावती, हात तिचे पण बांगड्या तुमच्याकरता घालती, पायाचे बोट तिचे पण जोडवे तुमच्याकरता घालती. ओ बा आयुष्य सुवासिनीसारखे जीवन जगते हो. हाडाचे काडं करते, रक्ताचं पाणी करते, नेत्राचा दिवा करते, हाताचा पाळणा करते, राब राब कष्ट करते तुमच्या माझ्या प्रपंचाकरता. म्हणून माझी विनंती आहे, दारू पिऊ नका, व्यसन करू नका. आणि दोन, जन्म देणाऱ्या मायबापाची सेवा करा. मी महाराष्ट्रामध्ये धर्माचं काम करतोय, रोज सांगतोय तळमळीनं जाता जाता. आज काकींच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी एवढा समाज कीर्तनाकरता उपस्थित आहे. तुकाराम दादा, ज्याला हात नाही त्याला विचारा हाताची किंमत काय, ज्याला पाय नाही त्याला विचारा पायाची किंमत काय, ज्याला डोळे नाही त्याला विचारा डोळ्याची किंमत काय. आणि ज्याच्या जीवनात आई निघून गेली आणि ज्याच्या जीवनात ईश्वरासमान बाप निघून गेला त्यांना विचारा आई बापाची किंमत काय. आई मायेचा सागर, समृद्धाची घागर, चैतन्याचा जागर. आई भाजीतलं मीठ, आई हक्काचं व्यासपीठ, आई थंडगार वारा, आई मायेचा उभारा, आई पावसाची रिमझिम, आई ढगांचा कडकडाट, आई दुधावरची साय, आई वासराची गाय, आई लंगड्याचा पाय, आई पांगळ्याच्या हातातली काठी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं वास्तव्य जिच्यामध्ये सज्जन हो तिला आई म्हणतात. लेकोराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावीन प्रीती. किती प्रेम करते माय साहेब, डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात, डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात, डोळे वटारून प्रेम करते तिला बायको म्हणतात, आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते सज्जन हो तिला आई म्हणतात. अरे साता समुद्राच्या पलीकडे गेलेला सूर्य तुम्हाला दिसेल, पण एकदा मातीच्या आड गेलेली आई आणि मातीच्या आड गेलेला बाप नाही दिसणार. तुम्ही सगळ्या रडायला जाता जाता माय.
स्त्रीच्या जीवनात माहेर कुठपर्यंत आहे ताई? जोपर्यंत माहेरात आई जिवंत आहे काकी आणि माहेरात बाप जिवंत आहे तोपर्यंत तुमच्या जीवनात माहेर असतं. भावा भाऊजावर नाही हक्क दाखवता येत जो आई वडिलांना दाखवता येतो. किती प्रेम करतात ते मायबाप. माहेरात जर आई असली ताई तुम्ही रडाल, महिन्यातून दोनदा दोनदा तीनदा तीनदा माहेरात जाऊ वाटतं. आज बऱ्याच माता भगिनी आहे दोन वर्ष झाले नाही गेल्या दिवाळीच्या सणाला, नाही माहेरात गेल्या. का? आमचे आप्पा नाही राहिले, तात्या नाही राहिले, पप्पा नाही राहिले, या जगात नाना नाही राहिले. त्यांच्या फोटोकडे पाहिलं तर उरभरून येतो, कंठ दाटून येतो. देवा पांडुरंगा, आमचं आयुष्य कमी केलं असतं तरी चाललं असतं, पण आमच्या माईबापाला जिवंत ठेवायला पाहिजे होतं. देवा काय केलंस रे, काय अपराध आहेस पांडुरंगा. आज या मुलाला विचारा, सगळ्याचा उर भरून येईल. आठही मुलाला विचारा, मुलीला विचारा, काकीने काही कमी केलं नाही. गरिबीतून हे विश्व निर्माण केलंय. हे सगळं दिसतंय ना तुम्हाला, हे विश्व, सगळी शेती वाडी हे आईच्या कृपेने, काकीच्या कृपेने. आज नातवांना सुद्धा काही कमी नाही. दादा तुमचे सोन्यासारखे दिवस आले काकीच्या कृपेने. तुकाराम दादा तुमचे दिवस बदलले काकीच्या कृपेने. आज एवढं सगळं काही दिसतंय, गरिबीतून विश्व निर्माण केलं. आज एवढी मोठी शेती दिसती, एवढं काही बागायती दिसतंय, ऊस दिसतोय, द्राक्ष दिसतात, हे सगळं शेतीमध्ये आईच्या काकीच्या पुण्याने तुम्हाला, आईने एवढं करून ठेवलं तुम्हाला. आईचे नातू, काकीचे नात, इथून पुढचं आयुष्य सुखाने समाधानाने जीवन जगतील. आणि मंडळी आज मी तळमळीने सांगतो, आपला हा भरलेला मंडप, एवढा मोठा कार्यक्रम मुलाने मुलीने नातवाने नातीने ठेवला. आज काकी तुम्हाला स्वर्गातून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि काकीच्या आशीर्वादामध्ये आईच्या उभं आयुष्य तुम्ही सुखाने समाधानाने शांतीने जीवन जगल्याशिवाय राहणार नाही. कारण आईचा आशीर्वाद हा आकाशाच्या उंचीचा असतो. लय मोठी आई असते. समुद्राच्या पाण्याची शाही केली मंडळी, मेरू पर्वताची लेखणी केली, पृथ्वीचा कागद केला आणि लिहिण्याकरता सरस्वती माता जरी बसली तरी त्या आईचं वर्णन होऊ शकत नाही, एवढी आकाशाच्या उंचीची माय असते. माय किती प्रेम करते माय. साठ पासष्ट वर्षाची थकली तुमची माय, पांढरे केस झाले, सुरकुत्या वळल्या, गालाच्या काचड्या झाल्या. आणि तिची मुलगी ज्या वेळेस तीस पस्तीस वर्षाची मुलगी ज्या वेळेस भेटायला येते ना माहेरी, त्या आईला एवढा आनंद वाटतो, एवढा आनंद वाटतो. थकली तारुण्य येतं तिला मुलगीला पाहिल्यानंतर ताडकन दिशेने म्हातारी आई उठते, काठी टेकते तुमची आई, तुमची पिशवी घेते, बोलायला म्हणते, बावड्या ए माझी लेक दमून आली, पिशवी घे गाडीतून ठेव. आता आई किचनमध्ये जाते, तुमची आई, आई ऐका ताई, किचनमध्ये जाते काकी, तांब्याभर पाणी घेते आणि भाकरी घेते, तुम्हाला बाहेर पाटावर उभा करते, औक्षण करते आणि माझ्या लेकीला कोणाची नजर लागू नये म्हणून बोट मोडते तुमची आई. आणि मुलीकडे पाहून, तिच्या चेहऱ्याकडे पाहून म्हणते, खरं सांगू का, किती खराब झालीस, किती शेतात काम करते तू, एवढं ऊन पडलं, एवढ्या उन्हात हाताला फोडेपर्यंत काम करते, लेकर बाळ खुशालेस ना, दृष्ट तुमची आई काढते. दोन चार दिवस मुलीनं राहो. आता तुमच्या आई सुनबाईच्या समोर हात जोडून वागते, सुनबाईला म्हणते, हे बघ, हे आपलं असेल ते असेल, पण माझी मुलगी चार दोन दिवस करता आली, काय तिला टाकून बोलू नकोस. माझ्या मुलीला पुरणपोळीचा स्वयंपाक आवडतो, पुरणपोळीचा स्वयंपाक दे. अनिकेत दादा, ढसढसा ती आई रडते. सुनबाईने पुरणपोळीचा स्वयंपाक वाढावा, सगळे परिवारातले मंडळी जेवणाकरता बसावे. सुंदर असं जेवण झालं. दोन चार दिवस मुलीने आनंदात बागडावं, खेळावं, माहेरात राहावं. हे बघा, राहिल्याच्या नंतर तिकून जावायचा फोन यावा, आई तुमची झोपत नाही ताई, नाही आई झोपत नाही. सगळ्याच्या अगोदर पहाटे चार वाजता तुमची आई उठते, शेतामध्ये जाते, शेवग्याच्या शेंगा आणते, मुलीच्या पिशवीत घालते, बसत नाही. पण तुमच्या आई त्याचे तुकडे तुकडे करून मुलीच्या पिशवीत ठेवते आणि गाडीत ठेवते. जावायला म्हणते जा घेऊन, भाजीपाला देते, लोणच्याचा डबा देते, पापड्या देते, डाळ देते, कुरडाया देते. महिला मंडळी तुम्ही रडाल, माहेरातली माय मरू द्या, आयुष्यात तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहणार नाही ताई. इथं बऱ्याच बसलेल्या माता भगिनी ढसढसा डोळ्यात पाणी येतंय. आज माहेरात जाऊ वाटत नाही का? पोटात तुटल्या जात आईच्या फोटोकडे पाहिल्यावर. देवातला देवघरातला दिवा पाहिला की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. घराच्या समोरची रांगोळी पाहिली की आईचा चेहरा डोळ्याच्या समोर येतो. ढसढसा मुलगी रडते आणि जाता जाता म्हणते, थांब बायडे, हा इंद्रायणी तांदूळ आहे, हा घेऊन जाय, तुझे लेकरं बाळ खिचडी भात केल्यावर खातील. तांदूळ देते, बासमती भारीतला तांदूळ देते. जावाई श्रीमंत आहे, पण आईची विडी माया असते बरं. महिला मंडळी, एकदा का आई गेली ना, माहेर संपलं तुमचं. भाऊ भाऊजाई जीव लावतील, पण आई ती आई असते. आईची जागा या जगात कुणी घेऊ शकत नाही. अरे स्वामी तिन्ही जगाचा आहे, पण आज तो आई विना भिकारी झाला. एवढी आई आकाशाच्या उंचीची असते. जाता जाता सुद्धा आई म्हणते, बाई गाडीवर ऊन लागेल तुला बरं का, माझ्या मुलीला ऊन लागू नये म्हणणारी माहेरातली हक्काची आई असते, काकी असते. तिकडं ती शेतात उन्हात काम करते, पण माझी मुलगी मला भेटायला आल्याच्या नंतर तिच्या अंगाला ऊन लागू नये म्हणणारी आई असते. महिला मंडळी, माहेरात आई असली की लय आनंद वाटतो, हक्काने चपला सोडण्याचा उमरा असतो. माहेरात बाप असला की दिवाळीच्या सणाचा मुराळी तुमच्या आयुष्यात असतो. पण हे जीवन असतं स्त्रीचं. कधी कधी तिला मुलगी व्हावं लागतं दादा, कधी कधी सून व्हावं लागतं, कधी कधी आई सासू व्हावं लागतं, काकी व्हावं लागतं, आत्या मावशी, वेगवेगळे पात्र तिला रंगावं लागतं संसाराच्या रणगाड्यामध्ये. थकली, म्हातारी झाली, पांढरे केस झाले, सुरकुत्या वळ्या, गालाच्या खासड्या, हातामध्ये काठे, नातवाला नातीला सांभाळणारी लाडाची आजी होत असते. वेगवेगळे पात्र करावं लागतात. म्हणून आईची सेवा करा. महाराज तुम्ही आमच्या डोळ्यात पाण्याला आई सांगितली, साने गुरुजीने आम्हाला श्यामची आई शिकवली, पण महाराज इथं बसलेला हा बाप तर पडद्यावरचा कलाकार आहे. आई घराचं मंगल आहे, बाप घराचं अस्तित्व आहे. हे बघा, एवढा समाज आज या नरसाळे परिवाराच्या आईच्या प्रथम पुण्यस्मरणाच्या निमित्तानं आमंत्रित केलं. या परिवाराने एवढा समाज आलाय. मी सगळ्यांना सांगतो, दोन कोटीचा बंगला बांधा, शेती चांगली आईच्या कृपेने, काकीच्या कृपेने सगळं चांगलं आहे दादा. दोन अडीच कोटीचा बंगला बांधा, एवढा समाज बसलाय. पण त्या बंगल्याच्या समोर चौपाईमध्ये एका बाजूला म्हातारी आई बसलेली असून द्या आणि एका बाजूला म्हातारा बाप बसलेला असून द्या, खरी शोभा तुमच्या बंगल्याची असते, लक्षात ठेवा. आई बाप घरात असले की खरी शोभा असते. लय प्रेम करतो बाप, बाप रडत नाही, त्याला रडता येत नाही, तो रडतो शेताच्या बांधावर जाऊन, तो रडतो रात्रीच्या अंधारामध्ये बाप रडतो. इथं बसलेला बाप असा आहे ताई, तुम्ही रडाल सगळे. त्या बापाला असं वाटतं आणि त्या आईला असं वाटतं, ऐका, त्यांना वाटतं आम्ही लय गरिबी दिवस काढले, आम्ही लय वाईट दिवस काढले, जे आम्हाला मिळालं नाही ते आमच्या मुलाला मिळावं, नातवाला नातीला मिळावं. आम्ही खडतर दिवस काढले, आम्ही गरिबी दिवस काढले, आमच्या लेकरा बाळाचे सोन्यासारखे दिवस आले पाहिजे. इथं बसलेल्या प्रत्येक कीर्तनामध्ये आई वडिलाची इच्छा असते, लय प्रेम करता. बाप हा घराचा पाया असतो, म्हणून सांभाळा. पाया का खचला ना घर पाडायला वेळ लागत नाही बरं. हे जे दिसतात ना मुलांनो, हे आईबाप हे कधी अर्ध्यावर डाव सोडून निघून जातील सांगता येत नाही. जोपर्यंत आपल्याला चांगलं कळालं की ते निघून जातात दादा. म्हणून माझी विनंती, त्यांचा सांभाळ करा. बाप नावाची चादर एकदा आयुष्यातून निघून गेली दादा की प्रत्येक सकाळ जबाबदारीची जाणीव करून देते. बाप म्हणजे जगण्याचं माप, बाप म्हणजे पाठीवरची थाप, जो किती रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे यशाकडे नेणारी शिडी, संकटातून पार करणारी होडी. जो तिखट बोलला तर आयुष्यभर त्याचीच गोडी, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप, आयुष्याच्या समुद्रभागी दीपस्तंभाची झाक, तो म्हणजे तुमचा माझा बसलेला देव माणूस शेतकरी बाप. म्हणून त्या बापाची सेवा करा मंडळी. तुकोबाराय वर्णन करतात, बाप करी जोडी लेकुराचे ओडी, आपुली कुरवंडी वाळून या, एका एकी केला मिरासीचा धनी, कडे वागुनी बार खांदे. आई मुलाला उचलून घेते, कुठे घेते? कडेवर घेते. जे मी पाहते ते माझ्या लेकरांनी पाहावं. पण इथं बसलेला शेतकरी बाप आहे ना, उचलत असताना असा घेतो, खांद्यावर घेतो मुलाला. दूरदृष्टी जे मला दिसत नाही ते माझ्या मुलाने पाहावं. ही म्हातारी माणसं आहेत ना दादा, खरं सांगू का, हे घराचा पाया असतात बरं का. हे लय आधार असतात घरात. त्यांना पायाचा त्रास होतो, गुडघ्याचा त्रास होतो, पण घरामध्ये असले ना वजनदार घर वाटतं. घरामध्ये असले की रुबाबदार घर वाटतं. आज यांना विचारा, काकी घरात नाही, किती पैसा असून दे हलका हलकं घर वाटतं. काकी घरात असली की मुलाला मुलीला असं घर असं वजनदार वाटतं, भरल्यासारखं वाटतं. आज घरात जाऊ सुद्धा वाटत नाही का? फोटोकडे पाहिलं की डोळ्यात पाणी येतात, आठवणी रडवतात प्रत्येक क्षणाला. ही म्हातारी माणसं लय असतात. आजोबा बसलेत नाही, आजोबा आजोबाचा शेवटचा मित्र हा नातू असतो, हे लक्षात ठेवा. आणि नातवाचा आजोबा हा पहिला मित्र असतो. इथं बसलेला आजोबा असा आहे, बाबा थकलाय, म्हातारा झालाय, मळकटलेले कपडे अंगावर आहेत, काठी हातामध्ये आहे. आणि ज्या वेळेस मार्केटला बाजारात जातो ना, तालुक्याला येताना पन्नासची नोट अशी चुरगळलेली आहे, वीसची नोट अशी चुरगळलेली आहे. पण मी जर घरी गेलो तर मला माझे नातू विचारतील, बाबा काय आणलं आम्हाला खायला? गरीब आहे हो, गरिबी भोकली त्याने, पण खिशातली काढतो वीसची पन्नासची नोट आणि दुकानदाराला देतो, चॉकलेट द्या, पाहिजे ते घेतो, जिलेबी घ्या, पापड घ्या घेतो, चिवडा फरसन घेतो आणि तसंच घेऊन येतो. आणि नातवाला नातीला कॅडबरी सारखे देत असतो, लाड पुरत असतो, लय प्रेम करत असतो. आयुष्यात बाप तिसऱ्यांदा रडला, तीन वेळा रडला बाप. एकदा मुलीचं लग्न जमलं मंडळी, त्यावेळेस रडला. दुसऱ्यांदा बाप रडला मुलीच्या लग्नाच्या दिवशी, आणि तिसऱ्यांदा बसलेला शेतकरी बाप रडला. पोटचा मुलगा ज्या वेळेस वेगळं राहायची भाषा करतो ना, त्यावेळेस तो बाप रडत असतो. त्याला वाटतं काय पराभव आहे माझा, ढसढसा बाप रडतो. असं बापाचं पात्र असतं. आयुष्यात पहिल्यांदा रडला मुली करता. लग्न जमलं ना मुलीचं, तर हाताच्या फोडाप्रमाणे मुलीचा सांभाळ केला. आणि मुली दुसऱ्याच्या घरी जाणारे, लग्न जमलं, एक भाकर खाणारा ताई तुमचा बाप अर्धी भाकर खातो, नाना आप्पा तात्या अर्धी भाकर खातो. डोळ्यात पाणी येतं. किती लाड केला मुलीचा. जन्म झाला मुलीचा, माझी लक्ष्मी जन्माला आली. ज्यांना ज्यांना मुलगी आहे त्यांच्या डोळ्यात पाणी येईल. ऐका, मुलगी जन्माला आली, माझी लक्ष्मी जन्माला आली, आनंद वाटला. बाजारात गेला बाप, बूट आणला, मुलीच्या पायात घातला, आनंदी आनंद. मुलगी हळूहळू वाढू लागली, मोठी झाली. एका दिवशी ती वर्गा शाळेत गेली आणि येता येता तिच्या मैत्रिणीकडे पाहिलं तर अनिकेत दादा कानाला लावलेलं ते दिसलं. ते नवीन निघालंय मार्केटमध्ये, कानाला लावायचं, काय म्हणतात त्याला, चुकमुक काहीतरी म्हणतात ना, ते चुकमुक काहीतरी आणलं कानाला लावायचं.
मुलगी म्हणले पप्पा मला घेऊन या. ऐका, बाप सांगतो तुम्हाला, बाप बाप गरीब आहे तुमचा. दुकानदार दादाला विचारतो, अय दादा काय किंमत आहे? तो म्हणला तीनशे रुपये. तीनशे रुपये एवढी किंमत म्हणल्याच्या नंतर बापाने विचार नाही केला, तुमच्या सुखाकरता ताई माझी मुलगी मी हे घेऊन गेल्यावर उड्या मारेल, आनंदी होईल, खेळेल. त्याला म्हणे तीनशे रुपये ना बाबा घे तीनशे रुपये आणि दे. घरी आला आणि तुम्हाला दिले. किती लाड पुरवला मुलीचा. त्याला वाटलं जे मला मिळालं नाही उद्या पाहुण्याच्या घरी दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, पारख्याचं धन आहे, आज माझ्यापाशी आहे, उद्या लोकांच्या घरी जाणार आहे. सासू कसे असेल, सासरा कसा असेल, देर कसे असेल काही माहीत नाही. तळहाताच्या फोडाप्रमाणे तुमचा सांभाळ केला, प्रत्येक लाड पुरवला. पुरवला का नाही तुमचा प्रत्येक लाड पुरवला. हा माझ्या खिशामध्ये पेन आहे, हा दहा रुपयाचा पेन आहे. मी उद्या जर बँकेत जर गेलो, मला कोणी पेन मागितला तर मी दोनदा विचार करतो हा माणूस परत देईल का नाही. मोठी गाडी घेतली आत्ता दोन महिने झाले, फोर व्हीलरच्या गाडीची चाबी मित्रांनी मागितली, दिली नाही. मी दोनदा विचार केला. पण इथं बसलेला बाप स्वतःचं काळीज काढून दुसऱ्याच्या ताब्यामध्ये कन्यादान करणारा आकाशाच्या उंचीचा बाप असतो, हे लक्षात ठेवा. मुलीच्या लग्नाच्या दिवशी रडला तो. वास्तविक पाहता पुरुषाची जात नरहरी महाराज रडणारी नसते बरं का महाराज. पुरुषाची जात रडणारी नसते, ती लढणारी असते. पण रडतो ते तुमच्या आतला बाप माणूस रडत असतो, हे लक्षात ठेवा. तुम्ही आम्ही रडतो मुली करता, यात नवल नव्हे. जनकपुरीचा जनक राजा सीते करता रडला, कण्वासारखा ऋषी रडला शकुंतले करता, या रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज रडले सखुबाई करता. झालं, एक मिनिट घेतोय. भागवतामध्ये दक्ष प्रजापती सोळा मुली होत्या. सतीने पार्वतीने स्वतःच्या मनाने लग्न केलंय. ऐका, भगवान शंकरासोबत. बापाला पसंत नाही. सती आली, नवरीच्या वेशात सती होती, हात जोडले, पप्पा दर्शन घेऊन द्या. बाप म्हणला, कार्टे स्वतःच्या मनाने लग्न केलं, तोंड दाखवू नकोस, चालती हो. बापाला पसंत नाही. किती लाड केला त्या बापाने. डसडसा बाप रडतो, दरवाजा लावून घेतला दक्ष प्रजापतीने. आणि दक्ष प्रजापती घराच्या आत रडतो आणि सती दारामध्ये हंबरडा फोडून रडत असते. म्हणून हे बापाचं आणि मुलीचं नातं असतं, सांभाळा माझ्या राजांनो. एवढा समाज आला, मी सगळ्यांना सांगतो, ताईंनो दिदींनो, मुली आल्यात, शाळेमध्ये जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. कॉलेजाला जाता आलं जा, नाही तर जाऊ नका. नोकरी, जॉब, बिझनेस शहरात पुणे मुंबईला सोलापूरला करता आला करा, नाही तर करू नका. पण बसलेल्या बापाची मान या समाजामध्ये खाली होईल असं कधी पाऊल उभ्या आयुष्यामध्ये टाकू नका. आईच्या डोळ्यात पाणी होऊन देऊ नका, बापाची मान खाली होऊन देऊ नका आणि हिंदू संस्कृतीला कलंक लागेल असं वर्तन उभ्या आयुष्यामध्ये कधी करू नका. आणि सगळ्यांना माझी जाता जाता विनंती आहे, एवढा समाज आलाय, पवित्र तुळशीची माळा गळ्यामध्ये घाला, बंद करा, आळंदी पंढरपूरची वारी करा. आणि जाता जाता पंढरपूरच्या पांडुरंगाकडे विनंती, दादा फुलं वाटवा. पांडुरंगा, एवढं मोठं दुःख काकीच्या जाण्याने झालंय, या दुःखातून पेलण्याकरता या कुटुंबाला तू उदंड शक्ती दे, हे पंढरपूरच्या पांडुरंगाकडे हात जोडून प्रार्थना करतो आणि लांबलेल्या वाणीला पूर्ण विराम. ज्ञानेश्वर माऊली.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
ज्ञानराज माऊली तुकाराम. आवाज गाणं.